पालघर जिल्ह्याचं ठाणेपासून वेग विभाजन करण्यात आलं उद्दिष्ट होतं आदिवासी बहुल भागाचा स्वतंत्र विकास मात्र आज अकरा वर्षांनंतरही अनेक गाव आणि अने पाडे मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत त्या सर्वात ठळक उदाहरण ठरतंय बेंडकपाडा तलासरी तालुक्यात अण विहीर गावाच्या पश्चिमेस काही किलोमीटरवर कालू नदीच्या पलीकड वसतीला बेंडकपाडा केवळ एक आदिवासी पाडा नाही तर आजच्या तथाकथित विकसित भारताच्या स्वातंत्र्याच्या जल पंच्याहत्तर वर्षांनंतरही या पाड्यात ना पक्का रस्ता ना शुद्ध पाणी। ना शुद्ध पाणी आरोग्य सुविधा वीज आहे पण ती सुद्धा पाचशे ते सातशे मीटर अंतरावरून स्वतःच्या खर्चानी आणावी लागते माणूस म्हणून जगण्याचाही मूलभूत हक्क इथे मिळालेला नाही आम्हाला शाळेत जायला रस्ता द्या हे कोणत्याही आंदोलनाचं घोष वाक्य नाही तर चिखलातून ऋतून कपडे मळले म्हणून शाळेत न जाता परत फिरणाऱ्या एका आदिवासी बालकाचा आहे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी दररोज कालू नदी पार करावी लागते पावसाळ्यात नदीला पूर येतो आणि शिक्षण थांबत रस्ते नाहीत चिखलात पाय घसरतो कपडे खराब होतात आणि शिक्षण हळूहळू निसटतय गरोदर महिला असो व आजारी वृद्ध कुणालाही दवाखान्यात न्यायला वाहन पोहचू शकत नाही कारण रस्ताच नाही या पाड्यांचं संपूर्ण जीवन मृत्यूच्या छायेत अडकलं आहे गेल्या कित्येक वर्षांपासून ग्रामस्थ निवेदन देतात दरवाजे ठोठावतात पण सरकारकडून फक्त आश्वासन दरवर्षी आदिवासी विकास योजनांवर कोट्यवधी रुपयांचा खर्च दाखवणाऱ्या फायली तयार होतात पण बेंडक पाड्यात एक फावडा देखील चाललेला नाही शासनाचे अधिकारी राजकीय मंडळी आणि तथाकथित विकास पुरुष निवडणुकांच्या गोष्ट नाही हा सामाजिक अन्याय आहे हा मुलांच्या शिक्षणाच्या स्वप्नांवर आणि आदिवासी समाजाच्या अस्तित्वावर थेट आघात आहे आज या पाड्यातील लहान मुले सरकारला विचारत आहेत आमचं काय चुकलं मोबाईल नाहीत पदव्या नाहीत मतांचं वजन नाही पण डोळ्या स्वच्छ आणि प्रामाणिक शिक्षणाचं स्वप्न आहे आणि म्हणूनच त्यांच्या ओठावर आवाज आहे आम्हाला शाळेत जायला रस्ता द्या आमच्या आयुष्याचा रस्ता आम्ही तयार करू हे फक्त एक मागणीनं भरलेलं वाक्य नाही ही, ही शासनाच्या खोट्या जाहिरातींवर ढोंगी विकासाच्या गप्पांवर आणि बोगस योजना दाखवणाऱ्यांच्या तोंडावर करारी झणझणीत ज़न चपराक आहे जर बेंडक पाडायला जोडणारा पक्का रस्ता सरकार देऊ शकत नसेल तर जनता लवकरच तुमच्या राजकीय रस्त्यांचं खोदकाम सुरू करेल बेंडक पाडायला विसरता येणार नाही कारण इथल्या चिखलातून आता आवाज उठतोय एकच मागणी पक्क्या रस्त्याची एकच इशारा दुर्लक्ष केलं तर या चिखलातूनच उठलेलं संघर्षाचं वादळ मंत्रालयाच्या भिंती ग्रामस्थ आमचा हा सूत्रकार वेंडकपाडा दोन विभागामध्ये विभागलेला आहे नदीच्या या काठी काही घरं आहेत नदीच्या त्या काठी काही घरं आहेत साधारण या नदीच्या या बाजूच्या घर गर, घरांची संख्या बघितली तर तीस पस्तीस हे घरं असतील आणि या घरांमध्ये असणाऱ्या लोकसंख्येचा विचार केला तर दोनशे वीसच्या आसपास किंवा अडीचशे लोकसंख्या असतील पण गेल्या काही दशकांपासून या ठिकाणी अनेक असेही कुटुंबीय या ठिकाणी राहतात पण त्यांना ये जा करण्यासाठी रस्ता नाही एखादा व्यक्ती आजारी पडला एखादी बाई गरोदर असली आणि तिची परशुती करायची असेल तर तिला दवाखान्यात नेण्यासाठी इथून रस्ता नाही इथे तुम्ही मागे बघत आहात खूप मोठी नदी आहे आज थोडासा पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाणी कमी आहे पण पाणी सतत पडत असला तर मोठा पूर या नदीला असतो आणि अशा पेशंटना दवाखान्यात नेण्यासाठी खांद्यावर घेऊन जावं लागतं कुठेतरी प्रशासनाने आमची आमचं म्हणणं ऐकून या ठिकाणी रस्ता बनवून देण्यात यावा वरिष्ठांकडून आश्वासनही देण्यात आलेलं होतं पण खूप वर्ष उलटून गेली या भागातला जो रस्ता आहे तो आजपर्यंत झालेला नाही छोटी छोटी आमची भाऊ बहीण जिल्हा परिषद शाळा सुत्रकार बेंडकपाड्याच्या त्या नदीच्या त्या काठी आहे ही आमची लहान लहान भाऊ इथून नदी पार करून पावसाचं पाणी असतं तरी नदी पार करून शाळेमध्ये जातात जीवाचा धोका आहे कुठेतरी प्रशासनाने आमचा हा जाब ऐकून आम्हाला सोयीसुविधा दिल्या पाहिजे दुसरी गोष्ट उन्हाळा असो पावसाळा असो या ठिकाणी एक एकही विहीर नाही बोरवेल नाही आम्हाला पाणी पिण्यासाठी खूप तडजोड करावी लागते दोन दोन चार चार किलोमीटर जावं लागतं कुणाच्या घरी प्रायव्हेट बोरवेल असेल तर तिथून पाणी आणून पि प्यावं लागतं नाही तर नदीच्या काठी एखादा विहिरा खोदून त्यातलं पाणी पि प्यावं लागतं तर कुठेतरी प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी ज्या दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत रस्त्याची सोय असेल आरोग्याची सोय असेल पाण्याची सोय असेल या सोयी सुविधा आम्हालाही देण्यात यावी हीच प्रशासनाला विनंती आहे माझ्या नाव नवीना संतार बेणगा मी सालीत जाय हमहाल नदीला पूर येतो हाल देवाय नाही तर पक्का पावसाला आम्ही घरी असतो बेणगाव मी महाराष्ट्र विद्यार्थ मंदिर तथ सालीत जाय मला नदीत पाणी जास्त ये, तुम्हाला येलीत नाही जाता येतो म्हणून आम्ही घरीच राहतो आम्हाला फुल बांधून पाहिजे आम्हाला म्हणजे जातो तर आम्हाला चिखल उडतो मंगा न्यात जातो पाणी जास्त जास्ती असलं तर हमी आम्ही न्याशालेत जातो पाणी कमी राहला तर मग हमी जातो मी सुनील रमेश भेंडगा सूत्रकार बंडपाड्या मध्ये राहतो इकडे आपल्या सूत्रकार बिंडपाड्या साईडला आम्ही राहतो सगळे दोन्ही साईडला नदी आहेत आणि पूल पण भेटत लहान लहान मुलांना जाण्यासाठी पूल नाही काही नाही आणि फार धावणीमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये फार त्यांना त्रास पडतो काही वीस बीस झाले काही चावलं काही बिमार पडले तर त्यांना उचलून खांद्यावर घेऊन तिकडून जावं लागतं त्याच्यासाठी आम्ही फार त्रास केलेला आहे अजून एवढे वर्षापासून आम्ही इथे राहतो आणि काहीच नाही झालेलं नाही लाईटीची सुविधा नाही रस्त्याची काहीच नाही आजपर्यंत या साधारण लोकसंख्या किती आहे आणि एवढी लोकसंख्या समजा आहे तर यांना पाण्याची वेगळी लगभग लग लग, असतील दोनशेचे म्हणजे दोनशे तीस दोनशे चाळीस असेच असतील आहेत अजून फार आहेत लहान लहान मुलं आहेत ना पाण्याची सुविधा काहीच ना भेटत इकडे आपल्याला जसे नदीमध्ये विहीर खोदून जे आपले काय खोधून आम्ही त्याच्यामधून पितात आवनी मध्ये बंद, बंद ला बोरीं -बोरीं ते पण बंद येतं त्यासाठी काहीच नाही आपल्याला फार लांब जावं लागतं कोणी बोरिंग करून ठेवले असते तिथे जावं लागतं म्हणजे काहीतरी दोन दोन एक किलोमीटर आपल्याला आम्हाला जावं लागतं ज्याच्या घरी बोरिंग आहे त्याच्या घरी जायला रस्ता पण आहे त्याच्यासाठी काहीच नाही फक्त चालत जावं लागतं रात्री बिमार पडलं आजारी राहिलं एखादं कोणाला विष चावलं एखादं गरोदर बाहेर त्याला आम्हाला कांद्यावर उचलून घेऊन त्या साईडला जावं लागतं इथून जायला तर आम्हाला कम से कम दोन किलोमीटरच्या तीन किलोमीटरचा रस्ता आहे तो पण चिखलाचा जा, त्याला जायला पण फार त्रास येतात वाटेवरला जायलाच आम्हाला एखादा बिमार जास्त माणूस बिमारला तो वाटेला चोप होऊन जातो